आज आपण इथे इन्स्टंट चॉकलेट्स बघणार आहोत. इन्स्टंट यासाठी की आपल्याला काही जास्त त्याच्यात करायचं नाही आहे. आपल्याला कोणासाठी काय स्वीट न्यायचं असेल आणि आपल्याकडे खजूर असतील घरी तर आपण हे नक्की त्यांना देऊ शकतो गिफ्ट म्हणून. किंवा तुम्हाला शुगर क्रेविंग होत असेल आणि तुम्हाला साखर खायची नसेल तर हा एक बेस्ट पर्याय आहे. मी खजुराला डिसीडेड करते आहे आणि त्याला असं ओपन करून घेतलं आहे, जेणेकरून आपण त्याच्या आतमध्ये स्टफिंग भरू. अतिशय सोपा आणि सुंदर असा पदार्थ आहे. दिवाळी तोंडावर आलेली आहे आणि दिवाळीसाठी आपण हा पदार्थ घरच्या घरी बनवू शकतो. याच्यात असं खूप कठीण असं काहीच नाही आहे. आपल्याकडे जे ड्रायफ्रूट्स अवेलेबल आहेत ते मी असेच ड्राय रोस्ट केले आहेत. मी कुठल्याही तुपामध्ये वगैरे भाजलेले नाही आहेत, असेच ड्राय रोस्ट करून घेतले आहेत. आणि हे जे डेट्स आहेत हे मी फक्त इथे डिसेडेड करते आहे. असे मी सगळे करून घेणार आहे. इथे आपण हे जे रोस्टेड ड्राय नट्स घेतलेले आहेत ह्याच्यात फक्त मी जस्ट तव्यावरती पॅनमध्ये ह्यांना रोस्ट केलेलं आहे. आणि हे डिसीडेड आपले खजूर आहेत. खजूर सिलेक्ट करताना फक्त चिकट खजूर सिलेक्ट करू नका, ते जे ड्राय असतात ते खजूर घ्या, असे जे साखरेत घोळवलेले असतात ते खजूर घेऊ नका. इथे मी थोडा डेसिकेटेड कोकोनट घेतलेला आहे आणि या भांड्यामध्ये आपण ड्रायफ्रूट्स जे आहेत ते सगळे आपण चॉप करून घेऊया. बघू शकता, तुम्हाला हवे तितके चॉप करा.
आपण चेरीसुद्धा क्रश करून घेतलेले आहेत आणि आपण त्यात त्या मिक्स करणार आहोत. आपण या मिश्रणामध्ये 1 चमचा मध घालणार आहोत, जस्ट थोडा गोडपणा येण्यासाठी, आणि प्लस हे हेल्दी ऑप्शन पण राहील याच्यासाठी, कारण ह्याला आपण कुठेही गरम वगैरे करणार नाही आहोत. तर 1 चमचा मी यात मध घातलेला आहे आणि मध घातल्यामुळे जे मिश्रण आहे ते सगळं एकवटून येईल. यात मी आता 1 चमचा खोबरं घातलंय, डेसिकेटेड कोकोनट आहे. हे सगळं ऑप्शनल आहे, याच्यात काय भरायचं आणि काय नाही हे तुम्ही तुमचं ठरवू शकता. तुम्हाला जे आवडतं ते तुम्ही टाकू शकता. आपल्याला अजून 1 चमचा मध लागणार आहे याच्यामध्ये, कारण हे ड्राय झालेलं आहे. जो आहे हा चांगला त्याला लावून घ्यायचा आहे, जेणेकरून आपल्याला भरताना त्याला एक स्टिकीनेस येईल आणि ते सांडणार नाही, बाहेर पडणार नाही. आपण जेव्हा खजुराच्या आतमध्ये हे मिश्रण भरू तेव्हा ते बाहेर सांडणार नाही. तुम्हाला मधापेक्षा तुम्ही याच्यात गुलकंद पण घालू शकता, हा बेस्ट ऑप्शन राहील. पण माझ्याकडे आज गुलकंद नाही आहे, पण गुलकंद घालून सुद्धा खूप छान होतील, हे प्रश्नच नाही. असं झालेलं आहे आणि ह्याचा एक असा छोटासा गोळा होतोय, तुम्ही बघू शकता, असा गोळा फॉर्म होतोय, जो आपण असा करून इथे ठेवूया, म्हणजे आपल्याला डेट्समध्ये भरता येईल. छोटा घ्या कारण डेट्स छोटे आहेत, जर डेट्स मोठे असतील तर मोठा घेता येईल. आणि त्याला बंद करा, प्रयत्न करा की त्याचं तोंड जे आहे ते बंद होईल. असे आपण सगळे डेट्स आहेत ते भरून घेणार आहोत. इथे मी हे व्हाईट चॉकलेट आहेत जे मेल्ट करून ठेवलेलं आहे आणि त्यात आपण हे सगळं डीप करणार आहोत. असे घट्ट दाबून घ्या, जेणेकरून त्यांची तोंड जी आहेत ती उघडणार नाहीत आपण स्टफ केल्यानंतर. इकडे मी आता प्रत्येक खजूर जो आहे हा व्हाईट चॉकलेट मी मेल्ट करून घेतलेला आहे आणि त्याच्या ह्याच्यात टाकणार आहे. उचलायचे आपण. आपण जे चॉकलेट मेल्ट करून घेतलेलं आहे त्या चॉकलेटला पहिली गोष्ट आपण टेम्पर्ड करून घ्यायचं, म्हणजे गार करून घ्यायचं. त्याला असं गरम गरम असताना जर तुम्ही त्याच्यावरती हे केलं तर त्याचा जो लेअर असतो तो खूप पातळ येतो. सो पहिलं त्याला गार करून घ्या आणि मग इथे त्याला व्यवस्थित ड्रेन करा आतमध्ये आणि मग ह्या पेपरवरती ठेवून द्या. असंच मी सगळे करणार आहे. तुम्ही याच्यामध्ये दुसरंही चॉकलेट कुठलंही घेऊ शकता, व्हाईट चॉकलेटच पाहिजे असं काही नाही आहे, डार्क चॉकलेट पण घेऊ शकता.
असं मी ह्याला माझ्या हातामध्ये फोर्क आहे आणि त्या फोर्कमध्ये मी त्याला हे करते. काही जण ह्याला दोन दोन वेळा पण डीप करतात, कारण पहिला जो डीप येतो तो नेहमी असा पातळ येतो. सो ते ड्राय झाल्यावर ते परत एक दुसऱ्यांदा टाकतात, का तर चॉकलेट जे आहे ते व्यवस्थित त्याच्यावरती बसावं म्हणून. सगळे माझे जे चॉकलेट्स आहेत ते ह्या पेपरवरती काढून घेणार आहे. वाव, आपली ही रेसिपी खूप छान झालेली आहे. मी त्यातला एक खजूर जो आहे तो तुम्हाला आतमध्ये खोलून दाखवते, किती सुंदर दिसतोय आणि तो खायला पण तितकाच सुंदर आहे. माझ्याकडे ऑलरेडी 3 संपलेले आहेत आणि हा मी तुम्हाला मुद्दाम खोलून दाखवलाय की हा आतमध्ये छान लागतो. मधाचा गोडपणा आणि आतल्या असलेल्या बाकीच्या ड्रायफ्रूट्सचा क्रंचीनेस ह्याची टेस्ट अजून वाढवतो. तर या दिवाळीला आपण तळलेले पदार्थांबरोबर असे हेल्दी पदार्थ पण खाल्ले पाहिजेत, कारण ह्याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स आहे, खजूर आहे, जे सगळे आपले न्यूट्रिएंट्स असणारे घटक आहेत. तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि त्यासाठी पाहत राहा khavayyez katta. धन्यवाद.